गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापुरात मुलानेच आईचा निर्घृण खून केला आहे. या घटनेचे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कोल्हापूर शहरातील साळोखे पार्क परिसरात ही धक्कादायक घटना घडली. सादिक मुजावर असं हत्या करणाऱ्या आरोपी मुलाचं नाव आहे, तर शहनाज मुजावर असं हत्या झालेल्या आईचं नाव आहे. सादिक मुजावरने आपल्या आईच्या पोटावर, छातीवर आणि पाठीवर सुऱ्यानं वार केला. या घटनेत शहनाज मुजावर गंभीर जखमी झाल्या, त्यातच त्यांचा मृत्यू देखील झाला आहे. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. सदर घटनेबाबत अधिक माहिती अशी की सादिक मुजावर हा आपल्या पत्नीसोबत फोनवर बोलत होता. त्यावेळी त्याची आई मध्येच बोलल्यानं त्याला राग आला. याचवेळी रागाच्या भरात त्यानं आपल्या आईची निर्घृण हत्या केली. कोल्हापूर शहरातील साळोखे पार्क परिसरात कौटुंबिक वादातून हा धक्कादायक प्रकार घडला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सादिकने आपल्या आईच्या छातीवर, पोटावर, पाठीवर सुऱ्याने वार केले. या घटनेत जखमी झालेल्या शहनाज मुजावर यांचा उपचाराआधीच मृत्यू झाला आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.